नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C edumall या आपल्या चॅनलवरती सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक स्वागत आहे. तुमचा तुम्हाला हेडिंग बघून समजलं असेलच की नेमकं आपल्याला काय म्हणायचं आहे. काय बघा, तुमची जी बावीस फेब्रुवारीला ज्या विद्यार्थ्यांची एक्झाम झाली होती त्या विद्यार्थ्यांना आपण कॉल करून म्हणा किंवा त्यांचे वैयक्तिक त्यांनी आपल्याला काही मेसेज पाठवले, काही गोष्टी सांगितल्या, त्यानुसार आपण बावीस फेब्रुवारी या दिवशी त्यांची जी पहिला म्हणजे पहिली शिफ्ट होती, मॉर्निंग शिफ्ट म्हणू शकतो आपण, किंवा त्या शिफ्टला पहिल्या शिफ्टमध्ये पेपरचा पॅटर्न किंवा कशा प्रकारचे क्वेश्चन्स आले होते ते आपण थोडक्यामध्ये आजच्या लेक्चरमध्ये किंवा आजच्या ह्या सेशनमध्ये बघणार आहोत, जेणेकरून ज्या विद्यार्थ्यांचे एक्झाम पेपर राहिलेला आहे किंवा त्या विद्यार्थ्यांना तशा संबंधित अभ्यास करता येईल. क्वेश्चन तर सेम नसणार आहे ऑब्व्हियसली onlineexam असल्यामुळं, पण पेपरचा पॅटर्न म्हणजे समजा ह्या घटकावरती आहे तर मग त्याच घटकावरती फोकस. पण याचा अर्थ असा नाही आहे की तुम्ही तेवढंच करायचं, पेपर चेंज पण होऊ शकतो. पण टेंटेटिव्हली पेपर सोपा होता, मीडियम लेवलचा होता, हार्ड होता, हे आपल्याला थोडक्यात समजून येईल. किंवा खूपच अवघड होता किंवा माझा अभ्यास झालेलाच नाही, मी थोडं वाचलेलं आहे तर काय करू शकतो. तर सर्व विद्यार्थ्यांसाठी हे लेक्चर खूप महत्त्वाचं होणार आहे, त्यामुळं सर्वांनी इथं लक्ष देऊन लेक्चर ऐकावे. ठीक आहे, तर पेपरमध्ये नेमकं काय घेतले म्हणजे कोणते क्वेश्चन आले होते ते सर्व क्वेश्चन आपण क्वेश्चन्स आपण आपल्या म्हणजे घटकानुसार म्हणजे मराठीला कोणते आले, इंग्लिशला कोणते आले, थोडक्यामध्ये आपण बघितले आहेत. काही विद्यार्थ्यांना आठवले त्यांनी तेवढं सांगितलं, तेवढ्यानुसार आपण थोडंसं तुम्हाला पुढचा पेपर सोपं होण्यासाठी जी काय मदत होईल ती करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर सगळ्यात पहिला टॉपिक कोणता किंवा सगळ्यात पहिला घटक आहे मराठी. मराठीमध्ये मित्रांनो त्या दिवशी किंवा त्या शिफ्टला काय विचारलं होतं बघा, अलंकारावरती क्वेश्चन विचारले होते. अलंकार सर्वांना मराठी विषयाचं अभ्यास आपण करतोच आहे, त्याच्यामध्ये अलंकार हा महत्त्वाचा टॉपिक आहे. अलंकारावरती प्रश्न विचारलेले होते. नंतरचा टॉपिक होता विधेय. स्टेटमेंट दिले असतील आपल्याला, स्टेटमेंट दिलं होतं, वाक्य दिलं होतं, त्याच्यावरून विधेय ओळखा, कोणतं विधेय आहे किंवा काय आहे, तशा प्रकारचा प्रश्न आपल्याला दिलेला होता. नंतर उतारा किंवा आपण कॉम्प्रिहेन्शन म्हणतो इंग्लिशमध्ये, म्हणजे एक पॅसेज दिलेला आहे, त्या पॅसेजवरनं आपल्याला काही क्वेश्चन दिले होते आणि त्या क्वेश्चनचं उत्तर लिहायचं होतं. म्हणजे आता ह्याच्यामध्ये कसं बघा, उतारा कोणता येऊ शकतो, पण आपल्याला एवढं समजतं की उतारा वाचून आपल्याला उत्तर लिहिता आलं पाहिजे, अशा प्रकारचे प्रश्न आहेत. म्हणजे याचा अर्थ उतार्याचं जर प्रॅक्टिस नसेल केली, दोन तीन उतारे किंवा कमीत कमी पाच ते दहा उतारे सोडवा, आहे वेळ तुमच्याकडं फास्टमध्ये. एका उतार्याला हार्डली वाचायला तुम्हाला पाच ते दहा मिनिट लागेल, पंधरा मिनिटामध्ये तुमचे क्वेश्चन्स उतारा होऊन जाईल, चार उतारे सोडवले एक तास जाईल तुमचा. पण तुमचा उतारा हा कन्सेप्ट किंवा उतारा वाचून कसे प्रश्न सोडवायचे क्लिअर होऊन जाईल, ते एक तुम्ही करू शकता. म्हणी म्हणी मित्रांनो सर्वांनाच माहिती आहे, म्हणी ह्या खूप महत्त्वाच्या आहेत. म्हणी तुम्हाला जेवढ्या पाठ करता येईल, जेवढ्या समजून घेता येईल तेवढ्या म्हणी करा. म्हणीवरती प्रश्न दोन प्रश्न आले होते, याचा अर्थ म्हणीला पण त्यांनी वेटेज दिलेला आहे. नंतर वाक्यप्रचार किंवा वाक्यात उपयोग करणे असं म्हणू शकतो आपण, त्या प्रकारे सुद्धा वाक्यप्रचार, एखादं वाक्य दिलं असेल त्याचं म्हणजे कसं आपण वाक्यप्रचारच्या संबंधित कसं सोडू शकतो ते पण ह्या दिवशीच्या शिफ्टला विचारलेलं होतं. म्हणजे असे मराठीमध्ये एवढे प्रश्न असे आले होते. काही तर कसं आहे की ह्याच्यामध्ये थोडे प्लस मायनस पण असतील, थोडे एवढे आठवत नाही, पण मॅक्झिमम अशा प्रकारचा पेपर पॅटर्न मराठी या विषयाबद्दल होता. ठीक आहे, म्हणजे तुम्ही ह्या घटकावरती फोकस कराच, पण अजून याचा अर्थ असा आहे का की एवढंच करायचं नाही, तुम्हाला अजून जास्त पण गोष्टी ह्याच्यामध्ये कराव्या लागतील. नंतर आपण आलो इंग्लिशकडे. इंग्लिशमध्ये बघा अँटॉनिम्स म्हणजे काय, विरुद्धार्थी शब्द, अँटॉनिम्स विचारले आहे. नंतर प्रिपोजिशन, प्रिपोजिशन म्हणतो ना आपण, म्हणजे इन, ऑन, अबाव, बिसाईड, म्हणजे या सगळ्या गोष्टी ज्या असतात त्याला म्हणतो प्रिपोजिशन. ते प्रिपोजिशनसुद्धा विचारलेले होते. नंतर एरर, स्पॉट the error. समजा एखादा सेंटेन्स दिला आहे, त्या से एरर सेंटेन्समध्ये चुकीचं पद म्हणजे चुकीचं वर्ड कोणता आहे किंवा चुकीचं काय त्याच्यामध्ये टाक टाकलेलं आहे, तर ते सेंटेन्सचा एरर फाइंड आउट करण्याचे एक ते दोन क्वेश्चन विचारले होते, एरर फाइंड आउट करणे. नंतर पॅराजंबल, पॅराजंबलवरती सुद्धा आपल्या चॅनलवरती आपण वेळोवेळी मॅडमनी लेक्चर घेतलेलं आहे. पॅराजंबलवरती बघा, त्याच्यातनंच क्वेश्चन्स येतील तुम्हाला. रिव्हिजनला वेळ नसेल तर ते लेक्चर बघून घ्या, पॅराजंबलवरती क्वेश्चन किंवा लेक्चर झाले आपलं. नंतर अँटोनिम पण झाले, सिनॉनिम्स पण झाले. पॅराग्राफ बघा सेम, म्हणजे मराठीमध्ये उतारा होता त्यालाच इंग्लिशमध्ये आपण पॅराग्राफ म्हणतो. म्हणजे कॉम्प्रिहेन्शन म्हणजे पॅराग्राफ वाचायचा, एक पॅराग्राफ दिलेला असतो आपल्याला असा, तो पॅराग्राफ वाचायचा आणि त्या पॅराग्राफवरती आपल्याला तीन क्वेश्चन्स, एक ते दोन किंवा तीन क्वेश्चन्स दिलेले आहेत, ते पॅराग्राफमध्ये उत्तर म्हणजे काय, सरळ उतारा वाचून उत्तर सोडवायचे, पॅराग्राफ वाचून उत्तर लिहायचं, हे एक झालेलं आहे. सेम मराठीमध्ये पण झालं आहे. नंतर सिनॉनिम्स म्हणजे काय, समानार्थी शब्द. तर समानार्थी शब्द म्हणजे एखादा शब्द दिला असेल आपल्याला, त्याचा समानार्थी इंग्लिशमध्ये शब्द काय आहे त्याचा, तर ते सुद्धा विचारलेला आहे. म्हणजे अँटोनिम सिनॉनिम्सवरती ह्यांनी भर दिलेला होता. ठीक आहे, आणि कॉम्प्रे उतारावरती म्हणजे बघा बेसिकच विचारले, असं एकदम हार्ड लेवलचं किंवा टेन्स वगैरे पण असं प्रश्न विचारलेले नाही आहेत. जसं की आपण ज्या विद्यार्थ्यांना कॉल केले किंवा ज्यांचे मेसेज आले त्याच्यापासून आपल्याला ह्या गोष्टी समजलेल्या आहेत. नेक्स्ट काय दिले बघा आपल्याला, तर जी के सगळ्यात मुलांचा आवडीचा म्हणू शकतो किंवा म्हणजे जास्त एक्झामला जी केमध्ये काय विचारलं नेमकं, क्युरिओसिटी असते मुलांची. जी केमध्ये बघा खूप सारे प्रश्न विचारले. जी केमध्ये बघा जास्त करून चालू घडामोडी चोवीस पंचवीसच्या फोकस केल्या, म्हणजे असे एकदम मागच्या नाहीत, म्हणजे रिसेंट तुम्ही म्हणू शकता एक वर्षाच्या चालू घडामोडी ज्या की आपण आपल्या चॅनलवरती लेक्चर पण घेतलेले आहेत महिन्याच्या म महिन्याला किंवा आपल्या ॲपमध्ये पण आपण ते टाकलेलं आहेत, तर ते तुम्ही बघू शकता किंवा तुम्ही जसा अभ्यास केला तसा करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. त्याच्यावरती सात ते आठ प्रश्न विचारलेले आहेत मित्रांनो. सात ते आठ प्रश्न दोन हजार चोवीस पंचवीस म्हणजे चालू घडामोडीवरती लास्ट इयर वन इयरमध्ये विचारले आहेत. त्याच्यामध्ये मग आपला थोडा अर्थ अर्थसंकल्प बघा, अर्थसंकल्प विचारणार का बरं विचारणार की आता रिसेंट झालेली गोष्ट आहे ना, अर्थसंकल्प किंवा क्रीडा किंवा दारिद्र्य टक्केवारी काय आता मी महाराष्ट्राची काय आहे किंवा जिल्ह्याची कोणत्या जिल्ह्याची किती आहे, तर तशा प्रकारचे प्रश्न थोडे विचारले होते. नंतर <clears throat> आता बघा प्रश्न कसे होते, हरिश्चंद्र घाट कोणत्या नदीवर आहे, काही तर विद्यार्थ्यांनी आपल्याला डायरेक्टली क्वेश्चन सांगून टाकले.
म्हणजे ते जेणेकरून बघा, म्हणजे असे काही विद्यार्थी आहेत आपले की जेणेकरून पुढच्या विद्यार्थ्यांना पण फायदा होऊ शकतो. नाहीतर काय होतं की आजकाल एकमेकांना कोणी मदत करत नाही, पण असे विद्यार्थी आहेत का त्यांनी आपल्याला डायरेक्ट जसे क्वेश्चन आठवतील तसे सांगत गेले आहेत. नंतर एकोणीसशे दोन या साली कोल्हापूरमध्ये शिक्षणासाठी कोणत्या समाजसुधारकाने मदत केली होती, मदत नाही आहे, मदत केली होती, कोणत्या समाजसुधारकाने मदत केली होती तर ते विचारले आपल्याला. नंतर धर्मनिरपेक्ष घटना दुरुस्ती, घटना दुरुस्तीमध्ये कधी झाली होती किंवा काय आहे, धर्मनिरपेक्षता म्हणजे काय, मा, मा इंडियामध्ये आहे का नाही भारतामध्ये, त्याच्यावरती प्रश्न विचारले. पंचायत राजवर विचारणार मित्रांनो, हमखास पंचायत राज हा टॉपिक त्यांचा महत्त्वाचा आहे किंवा पंचायत राज खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे, त्या गोष्टीवरती सुद्धा भर दिलेला होता. ग्रामपंचायत किंवा पंचायत राजचाच हा पार्ट आहे ग्रामपंचायत. नागपूर मेट्रोला कोणी कोणती बँक मदत करते किंवा कोणत्या बँकेने मदत केली हा डायरेक्टली प्रश्न असं विचारला होता. पंचायत राजवर प्रश्न ठीक आहे, हा डबल झालेला आहे. समाजसुधारक शाहू महाराज जे आहेत आपले, शाहू महाराजावरती प्रश्न विचारला. आता पुढच्या वेळेस समजा पुढच्या शिफ्टच्या मुलांना ज्योतिबा फुले विचारतील, आंबेडकर विचारतील, अजून दुसरं कोणी विचारतील, आगरकर विचारतील, म्हणजे असे को समाजसुधारक तुम्ही ते चेंज करू शकतात. पण समाजसुधारकावरती प्रश्न आहे, याचा अर्थ काय, समाजसुधारक आपल्याला वाचून जावंच लागेल. ठीक आहे. आणि नंतर नदी प्रणालीवरती दोन ते तीन प्रश्न विचारले होते. नदीवरती दोन ते तीन प्रश्न विचारले, म्हणजे ही नदी कोणती आहे, त्या नदीची उगमस्थान कुठं आहे, त्या ह्या एखाद्या एक्स वाय झेड नदीचं त्यांच्या ट्रिब्युटरी किंवा आपण त्याला म्हणतो त्यांच्या ज्या दुसऱ्या नद्या असतात त्यांच्या उपनद्या कोणत्या, सॉरी ट्रिब्युटरी म्हणजे उपनद्या, उपनद्या कोणत्या आहेत, हे असे प्रश्न तुम्हाला विचारलेले होते. ठीक आहे, अशा प्रकारे जी केवरती प्रश्न विचारलेले होते. नंतरचा पार्ट येतो गणित आणि बुद्धिमत्ता, जे की वीस मार्काचं असतं, म्हणजे गणित आहे दहा मार्काला आणि बुद्धिमत्ता आहे दहा मार्कासाठी. ठीक आहे, तर हे वीस मार्काचे क्वेश्चन्स किंवा दहा दहा जे क्वेश्चन्स आहेत, समजा दहा दहा क्वेश्चन्स वीस क्वेश्चन्स आहेत, नेमकं काय विचार बघा, अक्षरमालिका संख्यामालिका, बघा अक्षरमालिका संख्यामालिका आपण आपल्या चॅनलवर टाकलेलं पण आहे आणि हमखास हा प्रत्येक एक्झामचा पॅटर्नच आहे, ह्याच्यावरती प्रश्न विचारणार विचारणार एक ते दोन प्रश्न ह्याच्यावर विचारले, एक ते दोन प्रश्न ह्याच्यावर विचारले आहेत. नंतर काळ काम विवेक म्हणजे काय की समजा एक माणूस एक काम दोन तासात पूर्ण करतो, दहा दिवसानंतर एक जण सोडून गेला किंवा दोघे मिळून दहा दिवसामध्ये किती दिवसात दहा दिवसामध्ये किती काम करतील किंवा दहा दोघे मिळून एक काम किती दिवसात पूर्ण करतील, म्हणजे असे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारतात, ते काळ काम विवेक ह्या चॅप्टरवरती विचारू शकतात. नंतर आलं रेल्वे. रेल्वे म्हणजे काय बघा, रेल्वेमध्ये प्रश्न कोणता, समजा एक रेल्वे आहे, ठीक आहे, समजा हा आपला प्लॅटफॉर्म आहे, ह्या प्लॅटफॉर्मवरनं समजा ही रेल्वे पास होत आहे, ही रेल्वे पास होत असताना स्पीड एवढी दिली असती, व्हेलॉसिटी दिली असती, वेग दिला असतो रेल्वेचा, स्पीड दिल्यानंतर त्याचं प्लॅटफॉर्मची लेंथ दिली असती, लांबी दिली असती, डिस्टन्स, मग त्या रेल्वेला प्लॅटफॉर्म क्रॉस करण्यासाठी किती वेळ लागेल, अशा प्रकारचे प्रश्न. किंवा रेल्वेची लांबी दिलेली नाही आहे, स्पीड दिलेला आहे आणि प्लॅटफॉर्मचं किंवा टाईम दिलेला आहे, रेल्वे इतक्या लवकर क्रॉस होते तर रेल्वेची स्पीड किती आहे, व्हेलॉसिटी किती आहे, अशा प्रकारे रेल्वेवरती सुद्धा प्रश्न विचारलेले होते. म्हणजे तुम्ही समजा ह्याच्यावरती फोकस करा.
अंकगणितावर पाच ते सहा प्रश्न होते मित्रांनो, बाकीचे प्रश्न बुद्धिमत्तावरती. आणि पेपर हा बऱ्यापैकी मीडियम लेवलचा होता, म्हणजे जास्त सोपा पण नाही, अवघड पण नाही. समजा दहा प्रश्न असतील, सात ते आठ प्रश्न किंवा सात प्रश्न थोडे मीडियम लेवलचे, दोन तीन प्रश्न थोडे हार्ड लेवलचे. म्हणजे असं म्हणू शकत नाही आपण की पेपर सोपा पण होता, अवघड होता. बघा, ज्यांना अभ्यास केला त्यांना पेपर चांगला जाणार आहे, ज्यांनी थोडंफार वाचलेलं आहे त्यांना थोडा अभ्यास करण्याची अजून गरज आहे, अजूनसुद्धा वेळ आहे. नातेसंबंध, ब्लड रिलेशन म्हणजे काय, समजा ए आणि बी हे दोन व्यक्ती आहेत, एला एची मुलगी सी आहे, बीची मुल मुलगा डी आहे, त्या दोघांचं लग्न झालं तर ह्याचं रिलेशन काय, किंवा बीचं सीशी रिलेशन काय, डीचं एशी रिलेशन काय, अशा प्रकारचे प्रश्न असतात. किंवा एखादा व्यक्ती त्या फोटोकडे फ्रेम फोटो फ्रेमकडे म्हणला की ह्या वे फोटोतील व्यक्ती माझ्या आईच्या भावाची बायको आहे, किंवा असं म्हणजे काहीतरी वेगळं काहीतरी क्वेश्चन असतात. तर तसे प्रश्न नातेसंबंधावरती आपण घेतलेले आहेत ऑलरेडी, तसे प्रश्न तुम्ही पण सॉल्व्ह करू शकतात. किंवा तुम्ही जसं अभ्यास करता आला, आता नवीन काही बघू नका, सध्या वेळ नाहीच आहे. तुम्ही ज्याच्यातनं अभ्यास केला, एखादं चॅनल असेल त्याला फॉलो केलं असेल त्याच्यानं त्याच्यातनंच रिव्हिजन करा, एखादं बुक असेल त्याला फॉलो केलं असेल त्यालाच फॉलो करा. नवीन कन्सेप्ट, नवीन गोष्टी आता बघण्याची वेळ नाही आहे. ठीक आहे, तर नातेसंबंध वरती प्रश्न आहेत. कोडिंग डिकोडिंग, ठीक आहे, कोडिंग डिकोडिंग हे सुद्धा प्रश्न, हे सुद्धा त्यांचा आवडता टॉपिक आहे, ह्याच्यावर सुद्धा प्रश्न विचारलेले होते. संख्या मालिका झालं. सिम्प्लिफिकेशन, सिम्प्लिफिकेशन म्हणजे काय, समजा बघा असं दिलं असतं आपल्याला four into three plus two divided by two is equal to किती, म्हणजे असं काहीतरी सिम्प्लिफिकेशन. मग ह्याच्यामध्ये तुम्हाला काय वापरायचं आहे, बोर्डमास रूल वापरायचा आहे, बोर्डमास रूल वापरायचा आहे. तर बोर्डमास रूलवरती सुद्धा प्रश्न विचारलेले होते. किंवा ह्याला म्हणतो आपण इंग्लिश मराठीमध्ये कंचे भागोबेव, कंसचे भागाकार गुणाकार बेरीज वजाबाकी, ह्याच्यावरती सुद्धा सिम्प्लिफिकेशनवरती प्रश्न असतात. म्हणजे हे तुम्हाला करून जावं लागेल. किंवा दीडशेचे दीडशेचे पन्नास टक्के म्हणजे किती, बरोबर, अधिक दोनशेचे तीन टक्के म्हणजे, आणि अधिक पॉईंट थ्री इंटू चाळीस, ह्याचं उत्तर काढा. म्हणजे असे प्रश्न, बेसिक प्रश्न असे काहीतरी असतात, तसे प्रश्न तुम्हाला सिम्प्लिफिकेशनमध्ये विचारलेले आहेत किंवा विचारलेले होते. त्यानुसार तुम्ही काय करा, अभ्यास करून जाऊ शकतात. ठीक आहे, नंतर आता तांत्रिक किंवा टेक्निकल म्हणू शकतो आपण ह्याच्यामध्ये. आता बघा, ह्याच्यामध्ये खूप सारे वेगवेगळे जे आपले म्हणतो ना आपण की कायदे वगैरे आहेत, त्याच्यावरती काय विचारलं तर बघा इथं गाव पातळीवर अंगणवाडी कोण चालवते हा प्रश्न विचारला होता. म्हणजे गाव पातळीवर अंगणवाडी सेविका असतात ना, मग ते कोण चालवते, कसं चालवतात, त्यांचा रोल काय असतो वगैरे, कारण आता परीक्षा त्याच त्याच्यासाठी परीक्षा घेतो तर त्याचा रोल आपल्याला माहीत पाहिजे. ठीक आहे, नंतर देवदासी योजना म्हणजे काय, देवदासी प्रथा होती बघा गावाकडे, तर ती योजना म्हणजे काय, किंवा ती योजना म्हणजे काय असणार आहे की त्या लोकांना देवदासी जी प्रथा आहे ती बंद करणे, का ती चालवणे का नाही, देवदासी प्रथा चांगली आहे का नाही आहे, तर ती बंद करण्यासाठी कोणती योजना आणली गव्हर्नमेंटनी, तर ते सांगितले आपल्याला. I C D S योजनाचे उद्दिष्ट काय, ऑब्व्हियसली हे करायलाच पाहिजे, कारण तुम्ही ती एक्झाम देता म्हटल्यावर तुम्हाला त्याचे उद्दिष्ट किंवा तुम्हाला ते माहीत पाहिजे. नंतर काय, स्वाधार योजना. स्वाधार योजना म्हणजे काय, ते स्वाधार योजना कशाच्या संदर्भात आहे, कशासाठी आहे ते विचारलेलं आहे. नंतर मनोधैर्य योजना ही सुद्धा योजना आहे. मनोधैर्य योजना म्हणजे समजा एखादे काय म्हणू शकतो आपण, एखाद्या ॲसिड हल्ला झाला एखाद्या महिलेवरती किंवा बलात्कार झाला असेल किंवा विधवा असेल तर तिचं मनोधैर्य वाढवण्यासाठी कोणती योजना गव्हर्नमेंटनी लॉन्च केलेली आहे किंवा त्या योजनेचे वैशिष्ट्य काय, कोणासाठी आहे, त्याच्यामध्ये गव्हर्नमेंट कशी मदत करतं, तर ते सर्व ह्या योजनेतून तुम्हाला दिलेलं असतं, म्हणजे दिलेलं आहे, ती योजना तुम्हाला विचारली होती. मुंबई भिक्षा अधिनियम म्हणजे आता बघा मुंबईमध्ये खूप सारे लोक भिक्षा मागतात किंवा भीक माग मागतात, तर त्यांचं प्रमाण कमी करण्यासाठी त्यांना आपण माहिती काहीतरी मदत केली पाहिजे, मग त्यासाठी गव्हर्नमेंटनी अधिनियम आणलेला आहे, तर ते नेमकं काय आहे ते एक विचारलं होतं. नंतर पोषण, पोषण या घटकावरती तीन प्रश्न विचारले होते. ठीक आहे, पोषण या घटकावरती तीन प्रश्न विचारलेले होते. पोषण म्हणजे काय, नेमकं कोण करतं किंवा काय आहे, त्याच्यामध्ये काय काय घटक असतात, खायला काय देतात किंवा काय. ठीक आहे, तारखा विचारलेल्या नाहीत, तारखा जास्त करून विचारलेल्या नाही आहेत, तारखा तारखा विचारलेल्या नाही आहेत. नंतर बाल प्रतिबंध कायदा, आता बाल प्रतिबंध कायदा जो आहे तर तो बाल प्रतिबंध कायदा नेमकं काय आहे की बाबा बाल प्रतिबंध कायद्यातले वैशिष्ट्य काय किंवा त्या गोष्टी कशा घडतात ते आपल्याला विचारलेलं आहे. नंतर पाळणाघर योजना, आता पाळणाघर योजनामध्ये काय आहे की पाळणाघरामध्ये योजना जी आहे तर ती कोणासाठी आहे, कोणत्या स्त्रियांसाठी आहे, किती व म्हणजे शहरातले आहे का ग्रामीण आहे, किंवा त्यांचा रोल काय असतो, त्याच्यामध्ये गव्हर्नमेंट त्यांना कशा प्रकारे मदत करतं, ते फ्री ऑफ कॉस्ट आहे का त्याचे पैसे चार्ज करतात किंवा म्हणजे अशा लहान लहान गोष्टी असतात, त्या सगळ्या पाळणाघर योजनावरती सुद्धा प्रश्न आहे. हुंडा प्रतिबंधक योजना शंभर टक्के विचारणारच, हुंडा प्रतिबंधक कायदा. ठीक आहे, डोरी ॲक्ट म्हणू शकतो आपण, अँटी म्हणजे काय हुंडा घेऊ नका. पॉस्को कायदा विचारलेला आहे, विचारणारच. लहान मुलांवरती अत्याचार वगैरे लैंगिक अत्याचार होण्याच्या घटना वाढलेल्या आहेत दिवसेंदिवस, तर त्याच्या संदर्भात काय कायदे आहेत किंवा त्याच्या संदर्भात आपण एखाद्याने घटना घडली आपण कशा प्रकारे तिथं त्या घटनेला रिॲक्शन करायला पाहिजे किंवा काय केलं पाहिजे, तर हे सगळ्या गोष्टी विचारल्या. नंतर कामाच्या ठिकाणी लैंगिक शोषण होणे, ठीक आहे, महिलांच्या संदर्भात, तर हे सुद्धा आपल्याला विचारलं होतं. आणि फिरती अंगणवाडी योजना काय वा नेमकं, ही योजना कशासाठी राबवली, का राबवते, कोण राबवतं, कोणत्या खेड्यामध्ये आहे किंवा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, तर हे फिरती अंगणवाडी योजना ह्या संदर्भात बघा अशा प्रकारचे सर्व प्रश्न तुम्हाला इथं विचारलेले होते. तर थोडा हा टॉपिक तुम्हाला जरा व्यवस्थित लक्ष देऊन करावा लागेल. नंतर मित्रांनो शेवटचा टॉपिक आपला आहे संगणक. संगणकमध्ये काय विचारलं होतं किंवा कम्प्युटर, कम्प्युटरमध्ये काय बघा input output devices basic basic विचारलेलं आहे, जास्त अवघड नव्हतं कम्प्युटरमध्ये. इनपुट डिव्हाइस म्हणजे काय, ज्या डिव्हाइसला आपण कमांड देतो कम्प्युटरला इनपुटनं, समजा आपण काय म्हणतो कीबोर्ड, कीबोर्डनी कमांड देतो का नाही, कीबोर्ड इनपुट झाला. माऊस जो असतो आपला तो काय झाला, इनपुट झाला. आता त्याच्यामध्ये आउटपुट डिव्हाइस कोणते बरं, आउटपुट डिव्हाइस म्हणजे काय झालं, आपलं प्रिंटर झालं. ठीक आहे ना, आपण एखादी कमांड दिल्यानंतर तिथून वस्तू बाहेर येते, प्रिंटर झाला आउटपुट डिव्हाइस. नंतर आपण म्हणू शकतो आपली मॉनिटर, म्हणजे कम्प्युटरची जी स्क्रीन असते ना आपली, ती मॉनिटर, तो पण काय झाला आपला आउटपुट डिव्हाइस झाला. म्हणजे हे इनपुट डिव्हाइस आउटपुट डिव्हाइसचे बेसिक तुम्हाला माहीत पाहिजे. नंतर रॅम, रॅम म्हणजे काय, रँडम ॲक्सेस मेमरी, त्याचा लॉंग फॉर्म होतो. मग तिचा फायदा काय होतो किंवा ती रॅमचा उपयोग काय, रॅम जास्त असेल तर काय होतं, कमी असेल तर काय होतं. रॅम आलं ह्याच्यामध्ये, रोम आलं, तर रॅमवरती प्रश्न विचारला समजा डायरेक्टली पुढच्या वेळेस तुम्हाला रोम विचारतील, रोम म्हणजे काय, म्हणजे अशा बेसिक गोष्टी विचारल्यात. नंतर कॅचे फाईल्स काय असते, किंवा डब्ल्यू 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 म्हणजे काय, वेबसाईट त्याचा लॉंग फॉर्म काय असतो, किंवा डब्ल्यू डब्ल्यू काय, डॉट इन म्हणजे काय, डॉट कॉम म्हणजे काय, म्हणजे असे वेगवेगळे प्रश्न तुम्हाला कसेही विचारतात. पण जनरली हे तीन प्रकारचे प्रश्न आलेले होते. ठीक आहे, म्हणजे मग त्याचा अर्थ हेच येतील का नाही, सांगितलं तुम्हाला. आता पुढच्या वेळेस काय येईल, डॉट इन म्हणजे काय, नंतर काय डॉट कॉम म्हणजे काय, म्हणजे असे प्रश्न विचारतात, काही विचारू शकतात. ठीक आहे ना. तर अशा प्रकारचे प्रश्न विचारले होते. आणि पेपर मित्रांनो एकदम हार्ड म्हणू शकत नाही आपण आणि सोपा पण म्हणू शकत नाही, मीडियम लेवलचा प्रश्न हो पेपर होता, जास्त पण नाही. सगळ्यात चांगली गोष्ट कोणती की चालू घडामोडी एकदम जुन्या काही विचारलेल्या नाही आहेत, रिसेंट विचारलेल्या आहेत, त्यामुळे जास्त काही नाही. जे चालू झालेले आहेत ते आपल्या लक्षात पण असतात, रिसेंट इयरच्या फक्त बघायच्यात. नंतरची गोष्ट काय करायची, मॅथ्स रिजनिंगवरती फोकस करा, जे की तुमचा स्कोरिंग सब्जेक्ट आहे किंवा स्कोरिंग एरिया आहे तो करा तुम्ही फोकस. हे जे कायदे वगैरे आहेत, आता I C D एसचा अभ्यास करतो म्हणजे I C D S कायदे माहीत पाहिजे, बालप्रतिबंधक कायदा माहीत पाहिजे, म्हणजे हे जे बघितलं आपण तेच सांगतोय. मीडियम लेवलचा क्वेश्चन होता, भरपूर विद्यार्थ्यांचे कॉल आले, मेसेज आले, त्यांच्या निष्कर्षातून आपण तुम्हाला सांगतोय. पुढचे जे विद्यार्थी आहेत त्यांनी ह्या लेक्चरचा किंवा ह्या आजच्या ह्या सेशनचा फायदा घेऊन कशाप्रकारे अभ्यास प्रणाली असली पाहिजे किंवा कशा प्रकारे अभ्यास केला पाहिजे ते ठरवावे आणि परीक्षेला फेस करा. ज्या स्टुडंटचा एक्झाम बाकी आहे त्यांच्या त्यांना सर्वांना ऑल the best. आणि लेक्चर कसं वाट वाटलं किंवा तुमचा उपयोग झाला असेल किंवा तुमची एक्झाम झाल्यानंतरसुद्धा तुम्ही तुमचे क्वेश्चन्स सांगा, जेणेकरून बाकीच्या विद्यार्थ्यांना फायदा होईल. Thank you.